पाया पडून सांगतो, सगळं मिळवता येईल, पण मिळालेली लक्ष्मी टिकवण्यासाठी नम्रताच लागते. लक्ष्मी टिकणार नाही. माझा टेलपणा केला लक्ष्मी खलास. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतो.
जावाई, तुम्हाला अं, चिकनची भाजी करायची का बिर्याणी करायची?
तुम्हाला जे चांगलं येतंय ते बनवा.
मला दोन्ही बी चांगलं बनविता येतंय.
दोन्ही बनवा मग. आता बिर्याणी खातो आणि संध्याकाळी चिकनची भाजी खातो.
हलकट जावाई गे, कमाल झाली. जावाई, तुम्हाला अं, चिकनची भाजी करायची का बिर्याणी करायची?
तुम्हाला जे चांगलं येतंय ते बनवा.
मला दोन्ही बी चांगलं बनविता येतंय.
दोन्ही बनवा मग. आता बिर्याणी खातो आणि संध्याकाळी चिकनची भाजी खातो.
हलकट जावाई गे, कमाल झाली.
सुना आहे तुम्ही सुना, तुम्हाला सासू सासऱ्याला बोलायचा कवडीचा अधिकार नाही. तू काय तुझ्या बापाच्या घरून दहा बारा ताटल्यान तांबे घेऊन आली म्हणजे जागीरदारी घेऊन नाही आली. तुझ्या बापानं दिलेलं काय टिकलं बा? बोल. कपाट तर घरात घालताना मोडलं, दिवाण तर वाकेलच होता, सोफा शीटचे खेळे निघेलच होते, तांब्या चिमटेलच होता. काय दिलं? विनोद समजू नका. पंधरा वर्षापूर्वीचा काळ आता नाहीये. पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला ग्रामपंचायत लोकवर्गणीत चालवावं लागायची. आज तुम्हाला मुबलक पैसा आहे. आता तसं राहिलं नाही. चौदा वित्त आयोगामध्ये ग्रामपंचायतीला पैशाला तोटा.
संसारात येडं बनून राहिलं तर संसार सुखाचा होतो. दोन्ही शहाणे एकत्रित आले तर लवकर घटस्फोट होत असतो. मग प्रपंचच असा, एखाद्याने पसारा केला तर दुसऱ्याने तो आवरून घ्यायचा असतो, नाही तर एकाने पसारा करायचा, दुसऱ्याने धिंगाणा घालायचा आणि दोघांनी निघून जायचं. एकाने घासलेट वतून घेतलं तर दुसरा काडीची डबी लपून ठेवणारा लागतो. नाही तर एकाने घासलेट वतून घ्यायचं, दुसऱ्याने म्हणायचं घे घे पेटून घे पेटून. अशाने संसार होत नसतो सुखाचा. तिला सगळं कळतं पण ईडीचं सोंग घेऊन संसारात.
माझ्या पोरीला तकलीफ आली. आपली पोरगी लय लाडकी आहे ना, लग्न करायचंच नाही ना, सांभाळ ना तू. दुसऱ्याचे घर बुंगी ती तर मग तू घ ना, सांभाळ ना. अय, हे हृदय इतकं हलकट नाही का याच्यावर कोणी प्रेम करावं, आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, हळूच बोलतात लफडेबाज असतात. हळूच बोलणारा माणूस लफड्यातलाच गडी, कधीही पाहा तुम्ही. नाजूक काम करणार पण ठाणकट होणार. आणि जी माणसं मोठ्यानं बोलतात ती सज्जन असतात, हळूच बोलतात लफडेबाज असतात. हळूच बोलणारा माणूस लफड्यातलाच गडी, कधीही पाहा तुम्ही. नाजूक काम करणार पण ठाणकट होणार. सध्या कोणी कोणावर प्रेम करीत, प्रेमानं लाज सोडली. सध्या बंगल्यात राहतीन गावंढेव प्रेम करती. दिल दिए हैं ईट भी देंगे.
पावसाळा संपल्यावर काय गाळ देंगे.
मेवणीला बघितल्यावर प्रत्येक जावयाला सासूविषयी खुन्नस असते. का? कारण घरात रसगुल्ला असताना मला दहीवडा का दिला?
आणि चौथीच्या पोराला इंग्रजांची भाषणं सांगायची. इंग्रजांनी देश फार लुटला. पोर म्हणले लुटला पण तुमच्या इतका नाही हो. तुम्ही त्यांनी देश लुटला पण तुम्ही गावातच घरात घर ठेवलं नाही. आणि सभा म्हणजे काय? जुन्यांनी नव्यांना नाव ठेवले, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवले आणि येड्यांनी दोनशे रुपये रोजानं ऐकणे. त्याच्यात काय मोक्ष आहे का मुक्ती आहे का साधना आहे का त्याग आहे का तपश्चर्या आहे? काहीच नाही. माझ्या स्वतःच्या लग्नाचा खर्च वीस रुपये महाराज. मी फक्त दोन हार घेतले होते आणि लग्नाच्या दिवशी दोन कीर्तन केली. हो, तीन वाजता लग्न झालं माझं तरी मी सहा वाजता फेटा बांधला होता. सहा ते आठ, नऊ ते अकरा दोन कीर्तन केलतीच. माझ्या स्वतःच्या लग्नाचा खर्च वीस रुपये महाराज. मी फक्त दोन हार घेतले होते आणि लग्नाच्या दिवशी दोन कीर्तन केलती. हो, तीन वाजता लग्न झालं माझं तरी मी सहा वाजता फेटा बांधला होता. सहा ते आठ, नऊ ते अकरा दोन कीर्तन केलतीच. माझ्या स्वतःच्या लग्नाचा खर्च. पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात होता सप्ताह. ए पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही ठेवू नाही. हा ते ए ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं आणि त्याला झोपायचं, त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला काही नव्हतं. तो त्या बाईला म्हणला, बाई उशाला काही आहे का? ती बाई रडायलाच लागली. याला वाटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय. तो म्हणला, बाई उशाला खरंच काही नाही. ती म्हणली, महाराज पाच वर्ष उशाच्या लग्नाला झाले, अजून उशाला काय नाही. नवरा बायकोचं भांडण झालं ना, हो द्या ना, फक्त पाच मिनिटं तिच्या पाहत राहायचं. ती काय पिसाळली का? फक्त पाहत राहायचं. ती बुखात बुखात गप बसत जिकडून आपण. तुम्ही कोणत्याही वकिलाकडे जा, त्याचं एकच वाक्य आहे, दोन तीन तारखा होतील पण निकाल निकाल होईल, थोडा त्रास बर का, तशी कागदपत्र केले म्या. त्यांचं कोणाला एवढाच दणका आहे, थोडस होईल, थोडी तुम्हालाही त्रास होईल, मला तर मला तर झालाच आहे, पण निकाल आपल्याच बाजूला. एक रुपयानं दुधाचा भाव वाढला तर नोकरीवाल्याची बायको नुसती भांडी आपटी ती, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही. तो नवरा का दूध पितो का? अगं तो नवरा पितो ते ब्याऐंशी रुपये पावशेर आहे.
हा अर्धा लिटर दूध घेते तर पार त्या दुधावाल्याला जाम करती. पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं. आणि नवरा जेवाय बसला का पाणी नेऊन देती. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाकीत राहा बाया, अजून लई घाण वास येतो. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका. इतकी घाण कशी काय प्याता तुम्ही? पाणी टाका, पाणी टाका. पाणी कमी पडलं तर तुम्ही अखेरात मला आणि पाप्याला त्रास द्याल. पाणी टाका, पाणी टाका. गावांमध्ये तुम्हाला जे श्रीमंत माणसं दिसतात ना, यांचे कर्ज तुम्हाला माहित नाही म्हणून श्रीमंत आहेत. यांच्या जर सगळ्या बँकेच्या नोटिसा वाचल्या तर बँकेचा शिपाई यांच्यापेक्षा श्रीमंत आहे. पण यांचं झाकून जातं, मोठ्याचं झाकून जातं. त्यांचा ट्रॅक्टर बँकेनं नेला तर ते म्हणत्या पाहुण्याचा नांगरा गेला. तुमचा खिस्सा गरम येतो, तुमच्या मागं पाच वाजता लोक हिंडत्या, माणुसकी म्हणून नाही, पाच येतो म्हणून. पाच यायचं बंद करतोय, मौतीला सुद्धा येणार नाही. हा, तुम्हाला वाटतं ह्या जगाला काही घेणं आहे तुमचं, कवडीचं नाही. तुम्ही मी भ्रमात आहे. आजही तुम्ही गरीबाच्या घरात जा, पंधरा माणसाचा स्वयंपाक पंधरा मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजिते. पाच सांगितले आणि सहावा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणते निवांत जेवा, ताटल्या खात्या का निवांत जेवा? बावळट नाही. शेतकऱ्याच्या बायला चहा ठेवाय सांगा बरं, तांब्याभर पाणी डायरेक्ट पातेल्यात होती ती. ही श्रीमंताची बाई तशी नाही, लय दरिद्री. अगं पाजी तीच का आला काय तुझ्या?